अकबराच्याच काळामध्ये एक प्रकारे हिंदू मुस्लिम ऐक्य हे प्रस्थापित झालेलं दिसतं. बघा, शेवटी काय असतं माहिती आहे की जो सम्राट आहे तो त्याच्या काही पॉलिसीज धरून ठेवतो. अकबर हाही संपूर्णतः हिंदूंच्या बाबतीत सहिष्णू नव्हता, म्हणजे जेवढं चित्र रंगवलं जातं तेवढा काही तो नव्हता. परंतु त्याच्या आधीचे जे खिलजी बिलजी असली मंडळी होती त्यांच्यापेक्षा तो बरा होता. लक्षात ठेवा, अल्लाउद्दीन खिलजी तो आमच्या इतिहासातला एक महाव्हिलन आहे, खलनायक आहे, खलजीच आहे तो खरं तर. तर त्यांनी सुद्धा सांगून ठेवले की सगळ्या हिंदूंना मुसलमान करणं हे आम्हाला शक्य नाही, पण आपल्याला काय करता येईल की हिंदूंना धाकात ठेवायचं, त्यांच्याकडून प्रचंड प्रमाणात कर घ्यायचे आणि आपलं राज्य सुखाने चालवायचं, हे मात्र आपण करू शकतो. तर ह्या पद्धतीत तो कधीतरी एखादं मंदिर पाडायचा, मग जर तिथून तीर्थयात्रेचा कर मिळायला लागला तर मंदिर उभारायची परवानगी द्यायचा. पण असे एक दोन मंदिरं पाडली की बाकीच्या मंदिरांकडून व्यवस्थित त्याला कर मिळायला सुरुवात व्हायची. अकबराने हा कर काढून टाकला, तीर्थयात्रेवरचा कर वगैरे त्यांनी काढलेला आहे. परंतु अकबराच्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत, जसं आपण बघितलं की दरबारामध्ये नृत्य, संगीत या सगळ्याची चालना दिलेली आहे. त्याच्यानंतर त्यांचा तो नवरत्नाचा दरबार आहे. आता गंमत बघा, त्यावेळेला दक्षिण भारतामध्ये विजयनगरचं हिंदू साम्राज्य होतं. विजयनगरच्या हिंदू साम्राज्यामध्ये ते महान सम्राट होते, त्यांचं नाव आहे राजा कृष्णदेव राय. आणि त्याचबरोबर त्यांचा तो महान पंडित तेनाली रामन. मग ह्या कथा प्रसिद्ध होत्या. बऱ्याच इतिहासकारांनी ह्याच कथांच्या धर्तीवरती बिरबल आणि अकबराच्या कथा रचल्यात असं म्हटलं जातं. कारण तुम्ही जर अकबर बिरबलांच्या कथा वाचल्या, ज्या काही सोकॉल्ड आपल्याला मिळतात वाचायला, त्या वाचल्यावर प्रश्न पडतो की जर बिरबल इतका बुद्धिमान होता आणि अकबर इतका मठ्ठ होता तर बिरबलाने अकबराला बाजूला सोडून स्वतःच गादी का नाही ताब्यात घेतली? हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे प्रत्यक्ष इतिहासात ज्या नोंदी आहेत त्याप्रमाणे बिरबल नावाचा एक हिंदू राजा अकबराच्या पदरी होता आहे. त्याला काबूलच्या स्वारीवर पाठवलं होतं आणि त्या स्वारीतच कुठेतरी बिरबल राजाचा मृत्यू झाला. त्याचे अनेक राजपूत राजे हे अकबराच्या बाजूला गेलेले होते, त्यापैकीच एक बिरबल हा राजा होता. पण नंतर तेवढ्याच आधारे काहीतरी ह्या कथा रचल्या गेल्या वगैरे असं बरंच काय काय त्याच्याबद्दल मतं आहेत. पण एवढी गोष्ट नक्की होती की अकबराच्या दरबारामध्ये नृत्य, गायन ह्याला खूप मोठा आश्रय मिळाला होता. कलाकुसर ही भरपूर चालू झाली होती. आता मुख्य मुद्दा आहे मंगोलांची भाषा कोणती होती. तर हे जे सुरुवातीला मंगोल येत होते ही बहुधा उग्र भाषा म्हणजे उईघुर भाषा त्यांची असली पाहिजे. पण हळूहळू करत त्यांनी पर्शियन भाषेचा स्वीकार हा केलेला दिसतो. प्रत्यक्ष अकबराच्या काळामध्ये त्याचा कोणीतरी राजपूत मित्र होता, त्यांनीच आग्रह धरला की आपण पर्शियन भाषा अधिकृत भाषा करू आणि त्याप्रमाणे पर्शियन भाषा ही मुघल दरबारची अधिकृत भाषा ही करण्यात आली. यामुळं झालं काय की जे मुघल लोक आहेत म्हणजे मंगोलॉइड आहेत त्यांना तेवढी चांगली पर्शियन यायची नाही, पण ही राजपूत मंडळींनी चांगल्या रीतीने ती शिकून घेतली आणि मग प्रशासन व्यवस्था ही प्रामुख्याने हिंदूंच्या हातामध्ये ही चांगल्या रीतीने आलेली दिसते त्यावेळेला. याचं कारण म्हणजे ही पर्शियन भाषेचं शस्त्र त्यावेळेला राजपूतांनी प्रबळपणे वापरलेलं दिसतं. नंतर अशा गोष्टी आहेत की मुसलमान जे आहेत ते हिंदूंकडे पर्शियन भाषा शिकायला येऊन बसत आहेत, अशी पण परिस्थिती ही त्यावेळेला निर्माण झालेली दिसते. आता ह्या सगळ्या गोष्टी एक प्रकारे हिंदू मुस्लिम ऐक्य, त्याच्यानंतर सगळे धर्म समभाव, इबादतखाना किंवा ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण त्याच वेळेला अकबराचे अंतर्गत कलह पण दिसतात. म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर अकबराला एकुलता एक जो काही सुरुवातीला नवसानी झालेला मुलगा होता, माहिती असेल तर अकबराला बराच प्रदीर्घ काळ मुलबाळ नव्हतं आणि मग कोणीतरी त्याला सल्ला दिला आणि मग तो ख्वाजा सलीम चिश्ती या नावाचा कोणीतरी एक सुफी संत आहे, तर त्यांना नवस केला गेला आणि मग अकबराला मुलगा झाला. त्या संताच्याच नावावरून मुलाचं नाव ठेवलं गेलं सलीम. हाच पुढं सम्राट जहांगीर म्हणून मोगल बादशाहीमध्ये प्रसिद्ध आहे. तर हा सलीम आणि नंतर काही मुलं आहेत अकबराला झालेली, पण सुरुवातीचा पहिला जो येतो तो सलीम, तो खूप उशिरा झालेला आहे. आणि मग सलीमला राज्यगादी ताब्यात घ्यायची होती. सलीमच्या बाबतीत सगळ्यात वाईट गोष्ट काय असेल तर सलीम हा प्रचंड प्रमाणात दारूच्या आहारी गेलेला आहे. म्हणजे त्याच्या चरित्रात त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे त्याच्याप्रमाणे तो काहीतरी आठ वर्षाचा होता. मग आजचं सरकार असतं तर ह्या गोष्टी शक्य झाल्या असतं असं वाटत नाही, पण हे अकबराचं सरकार होतं म्हणून पॉसिबल होतं. आपण आणखी डिटेल नंतर बघू. तर त्याच्यात असं होतं की सलीम काहीतरी आठ वर्षाचा होता, त्याला एक दिवस बरं वाटत नव्हतं आणि मग त्यांनी त्यांच्या हकीमाला सांगितलं मला तरतरी येईल, काहीतरी बरं वाटेल, असं काहीतरी मला औषध दे. आणि मग त्या हकीमानी त्याला पिवळ्या रंगाचं एक पेय प्यायला दिलं. ते प्याल्यापासून त्या सलीमला खूप बरं वाटलं. पुढं पुढं तो त्या पेयाचा इतका चाहता झाला की तो शेवटी तर कोरीच मारत होता, अशी त्यांनी वर्णन स्वतःचीच केलेली आहेत सगळी. आता इथे महान आपले जे राजनीती तज्ज्ञ आहेत चाणक्य, त्यांच्या आधीच्या काळात जे राजनीती तज्ज्ञ आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की राजाला सगळ्यात मोठा धोका कुठून असतो, तर तो परकीयांपासून नसतो, स्वकीयांपासून असतो. स्वकीयामध्ये स्वतःच्या घरातूनच असतो आणि सगळ्यात जास्ती धोका असतो तो स्वतःच्या मुलापासून, कारण राजागादी बळकावण्याचा प्रयत्न स्वतःची मुलंच करत असतात. हे चाणक्य पूर्व जे राजनीती तज्ज्ञ आहेत त्यांची मत आहे. तुम्ही जरा इतिहासावर नजर टाकली तर वाटेल बाबा हे सगळं खरं दिसतंय. अगदी उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो की जिथून आमच्या भारताचा इतिहास ब्रिटिशांनी सुरू केला आहे ज्ञात इतिहास म्हणून, तर तो राजा बिंबिसार जो मगध सम्राट आहे, शी हरियंका राजवटीचा प्रमुख आहे, त्या बिंबिसार राजाचा मृत्यू हा त्याच्याच मुलांनी म्हणजे अजातशत्रूंनी त्याला अटक करून उपासमार घडवून मृत्यू घडवून आणलेला आहे. म्हणजे याचा अर्थ सम्राटाला सगळ्यात जास्ती धोका त्याच्या घरातूनच आहे. आणि मग जे चाणक्याच्या आधीचे जे राजनीती तज्ज्ञ आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की राजपुत्र तर पाहिजे, म्हणजे ते फिजिक्समध्ये आम्ही फ्रिक्शन म्हणजे घर्षण बल जे आहे त्याच्याबद्दल असं बोलतो की घर्षण म्हणजे इंग्लिशमधलं वाक्य सांगतो, friction is a necessary evil. घर्षण हा आवश्यक असणारा राक्षस आहे, कारण घर्षण असल्याशिवाय गाडीचं चाक रस्त्यावर पुढे सरकू शकत नाही, म्हणून घर्षण तर पाहिजेच, पण घर्षणामुळे गाडीची गती कमी पण होते. तर असं काहीतरी हे जे राजमंडळी आहेत त्यांच्या स्वतःच्या मुलाबद्दल त्यांचं हेच मत आहे, मुलगा तर पाहिजे कारण राजवंश आपल्याकडेच राहायला पाहिजे. अगदी आजच्या राजकीय नेत्यांकडे बघितलं तरी सुद्धा तुमच्या लक्षात येईल की त्यांची मुलं आधी काहीही करू दे, पण तो राजकीय नेता उतार वयाला लागला की आपल्या मुलाला प्लेस करायचा प्रयत्न होतो राजकारणात, आणि कसंही झालं तरी गादी आपल्या घरात राहिली पाहिजे, हे प्रकार दिसतात. त्यावेळेलाही तेच होतं की शेवटी वारस हा माझाच मुलगा असला पाहिजे, पण माझ्या मृत्यूनंतर हे प्रकार आहेत. आणि मग अशा वेळेला चाणक्यांनी सॉरी चाणक्याचे जे पूर्वसूरी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की मुलं निर्माण करा, पण त्या मुलांना व्यसन लावून त्याच्यात गुंतवून ठेवायचं, म्हणजे ते वडिलांविरुद्ध बंडबिंड करायच्या मागे लागत नाहीत. त्यांना सगळ्या त्याला काय म्हणतात त्याला छान चौकी विलास या गोष्टी सगळ्या शिकवायच्या आणि त्यांना त्याच्यात गुंतवून ठेवायचं. तर हे महत्त्वाचं काम हे <clears throat> Chanakya पूर्व काळात असे काही ग्रंथात मिळतं. कदाचित अकबराला पण असेच सल्ले देणारे असतील आणि मग अकबरानेच हा प्रकार केला असेल की सलीमला दारू पाजायला सुरुवात केली असेल, पण स्वतः बाप न दारू पाजता हकीमाकरवी केलं असेल. मला त्याच्यातले डिटेल माहिती नाही, पण एवढी गोष्ट होती की सलीम हा कायम दारूच्या नशेत पडलेला असायचा. आता अशा वेळेला अकबराला सलीमचा जो मोठा मुलगा होता त्याचं नाव आहे खुशरू, काही ठिकाणी खुसराव असं लिहिलेलं आहे. तर तो खुसराव किंवा जो खुशरू होता हा गादीवर बसेल तर बरं होईल असं वाटायला लागलं. सलीम हा तेवढा <clears throat> चांगला वाटत नव्हता आणि अकबराला असं वाटायचं की आपला नातू आपल्यानंतर गादीवर बसला पाहिजे. अकबर हा ज्ञानी माणूस होता, त्याचे अंदाज कदाचित बरोबर असले पाहिजे. जसं तुम्हाला आठवत असेल तर इल्तुतमिश त्यांनी पण सांगितलेलं की माझी मुलं नालायक आहेत, माझ्यानंतर गादी माझ्या मुलीच्या हातात द्या, रजिया सुलताना. तर तसा प्रकार कदाचित यांचा होता की यांची इच्छा होती अकबराची की तो खुशरू किंवा खुसराव जो कोण आहे त्याच्यावरती राजमुकुट बसला पाहिजे. सलीमनी स्वतःच्या बाबाविरुद्ध उठाव केला, कारण मोगली परंपरेला बाप जागला नाही. मोगली परंपरा अशी आहे म्हणजे बाबर अठ्ठेचाळीसाव्या वर्षी वर गेला, हुमायून पण अठ्ठेचाळीसाव्या वर्षी बोलावला गेला. तसं अकबर अठ्ठेचाळीसाव्या वर्षी जाणं आवश्यक होतं, पण अठ्ठेचाळीसाची पन्नास झाली तरी अकबर काही जात नाही. आणि मग शेवटी सलीमनी आपल्या वडिलांविरुद्ध उठाव केला. हा उठाव मोडून काढण्यात आला. हे राजकीय कारणासाठी ते चित्रपटवाले दाखवतात तसं अनारकलीसाठी वगैरे असं काही नाही. <clears throat> आपण फक्त कुठेतरी चुकीच्या ठिकाणी फोकस ठेवतो. तर या ठिकाणी हे राजकीय महत्वाकांक्षेपोटी सलीमनी केलं, पण नंतर अकबरांनी त्याला माफ केलं, कारण स्वतःचाच मुलगा आहे, बरं नवसानी झालेला मुलगा आहे. आणि मग शेवटी हे सलीमला त्यांनी माफ केलेलं आहे. मरते समयी सलीमला त्यांनी जवळ बोलावलेलं आहे. आणि मुसलमानी धर्मात जसा मृत्यू यायला पाहिजे त्याप्रमाणे मुल्ला मौलवींना बोलावून मंत्रतंत्र म्हणत म्हणत अकबराचा मृत्यू हा झालेला आहे. अकबराच्या मृत्यूनंतर सलीमच गादीवर बसलेला आहे, पण त्याचा मेन कॉम्पिटिटर हा त्याचाच मुलगा आहे. त्याला काहीतरी त्यांनी अटक करून ठेवली होती आणि स्वतः गादीवर बसला वगैरे असं काय काय मिळतं. अधिक माहिती तुम्ही सविस्तर वाचू शकता, ती म्हणजे रियासतकार सरदेसाईंनी लिहिलेली मुसलमानी रियासत, त्याच्यात ह्याच्यातली सगळी ते खुसराव, सलीम यांच्या संदर्भातली इत्यंभूत वर्णनं ही आपल्याला त्या पुस्तकात वाचायला मिळतील. या ठिकाणी अकबराचं आपण भाग संपवतोय. जवळपास चाळीस वर्ष हे अकबरांनी राज्य केलेलं आहे. त्याला चौदाव्या वर्षी राज्य हातात मिळालं, म्हणजे जवळपास चोपन्न वर्षापर्यंत अकबराचं आयुष्य हे आपल्याला इथे दिसतंय. यानंतर <clears throat> सलीम हा गादीवर आलाय. आपण पुढच्या व्याख्यानामध्ये सलीमबद्दल माहिती.